स्मार्ट आणि उत्तम गृहिणींसाठी छोट्या उपयुक्त अशा 15 टिप्स. पावसाळ्यामध्ये माशा चिलटे फार त्रास देतात, तेव्हा एक लोखंडाची पळी गरम करून त्या पळीमध्ये 2 कापराच्या वड्या टाकाव्यात आणि ती पळी कोपऱ्यामध्ये ठेवावे. त्या कापराच्या वासाने माशा चिलटे होत नाहीत. टीप नंबर 2, घरात मुंग्यांचा वावर असेल तर काकडीचे साले मुंग्या जेथून येतात त्या बिळाजवळ ठेवा. काकडीचा वास मुंग्यांना अजिबात आवडत नाही, त्यामुळे त्या लगेच नाहीशा होतात. टीप नंबर 3, घरात पाली येऊ नये म्हणून घरात किंवा स्वयंपाकघरात मोरपिसे किंवा अंड्यांचे टरफले ठेवावीत, पाली नाहीशा होतात. टीप नंबर 4, मुंग्या व झुरळे घरात असतील तर घराच्या सगळ्या कोपऱ्यात बोरिक ॲसिड पावडर टाकून ठेवा, मुंग्या व झुरळे येणार नाहीत. टीप नंबर 5, दररोज ज्या भांड्यात आपण चहा करतो, रोज वापरलं केल्याने चहाचं भांड्यावरती डाग पडतात, तर अशा वेळी ते भांडे आधी मिठाने चोळून घ्या आणि नंतर घासा, भांडं ते चटकन निघेल. टीप नंबर 6, स्वयंपाकघरातील किंवा तूप पडल्यास त्या जागेवरती ब्लिचिंग पावडर टाकून ब्रशने हलके घासून ते स्वच्छ करा, फरशी मस्त चमकेल आणि तेलकटपणासुद्धा निघून जाईल. टीप नंबर 7, पालकची भाजी करताना पालकाचा मिक्सरमधून वाटून मगच फोडणीला टाका, म्हणजे पालकाचा रंग हिरवागार कायम राहतो. टीप नंबर 8, हाताला मच्छीचा वास किंवा कांद्याचा उग्र वास येत असल्यास आधी चणाडाळीचे पीठ हाताला चोळावे आणि मग साबण लावून हात स्वच्छ धुवावेत, वास निघून जातो. टीप नंबर 9, बऱ्याचदा तुरीची डाळ कुकरमध्येही शिजत नाही, म्हणून डाळ शिजवताना त्यामध्ये चिमूटभर मीठ, थोडेसे तेल, किंचित हळद व हिंग पूड घालून कुकरमध्ये शिजवली तर डाळ नीट व्यवस्थित शिजते आणि चविष्टही लागते. टीप नंबर 10, डाळ शिजत असताना कुकरमधील पाणी फसफसून बाहेर पडत असेल तर अशा वेळी कुकरमध्ये डाळ शिजायला घालताना त्याचबरोबर एक चमचा भरभरून तेल किंवा तूप किंवा एखादी वाटी ठेवल्याने कुकरमधले पाणी बाहेर येत नाही. टीप नंबर 11, लोणी काढायच्या आधी हात बेसन पीठ, तांदळाचे पीठ किंवा गव्हाचे पीठ लावून स्वच्छ धुवावे, म्हणजे लोण्याने हात बरबटत नाहीत व लोणी हाताला चिकटून राहत नाही. टीप नंबर 12, बऱ्याच वेळा कडधान्य फ्रीजमध्ये ठेवून उग्र वास येतो, अशा वेळी कडधान्यांना फ्रीजमध्ये ठेवण्या अगोदर त्यात थोडासा लिंबाचा रस घातल्याने त्याचा वास फ्रीजमध्ये पसरत नाही.
टीप नंबर 13, मशरूम डाळिंब हे एखाद्या स्पंजसारखे असल्यामुळे पाण्यात घालून धुतले तर ते पाणी शोषून घेतात, म्हणून मशरूम स्वच्छ करण्यासाठी एखाद्या ओल्या मऊसूत कापडाचा वापर करावा, ते फक्त हळूवारपणे पुसून घ्यावे. टीप नंबर 14, एक तासभर लिंबू गरम पाण्यात बुडवून ठेवल्याने लिंबातून जास्तीत जास्त रस आपल्याला मिळतो. टीप नंबर 15, मेथीदाण्यांना मोड आणून ती वेगवेगळ्या पदार्थात वापरली तर कडू लागत नाही आणि आपल्याला त्याचा भरपूर फायदाही होतो. जसे की वजन कमी करण्यास मदत होते, मधुमेह डायबिटीज नियंत्रण राहते, कोलेस्ट्रॉल कमी होते, जेवण पचण्यास मदत होते, छातीतील जळजळ कमी होते, काही प्रकारच्या कर्करोगांमध्ये मेथी उपयोगी असते, बाळंतिणीचे दूध वाढते, शरीरातील हार्मोन्सचे संतुलन राखते, भरपूर प्रमाणात लोह असल्याने महिलांसाठी फायदेशीर असते, सौंदर्यप्रसाधन म्हणून ही ती वापरली जाते, केसांच्या समस्या ती फायदेशीर ठरते.